Hello guys, welcome to my channel. आता आपण सातारमध्ये आहे, निघतोय. तर वाजलेत 1:15 वाजलेला आहे आणि आपण वाईला चाललो आहे. आता टोल नाक्यावर मारामारी चाललेली आहे.
सातारा ते वाईचे अंतर सुमारे 35 किलोमीटर असून गाडीने अंदाजे 45 मिनिटे लागतात. वाईला पोचल्यावर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा महागणपतीचे दर्शन घेणार आहोत.
आता वाजलेले आहेत 2:30 आणि आपण वाई महागणपती मंदिराजवळ आलो आहे. ही कृष्णा नदी आहे आणि कृष्णा नदीच्या काठी हे गणपतीचं मंदिर आहे.
ही आमची चप्पल केअरटेकर आहे.
तर ड्रोन उडवला जात आहे. हे बघा, ड्रोन आला, ड्रोन आला. कसा आहे ड्रोन अन्वित, आवडला का तुला?
श्री महागणपती मंदिर वाईचे ग्रामदैवत हे कृष्णा नदीच्या तीरावर वसले आहे. सरदार रास्ते यांनी 1762मध्ये हे भव्य मंदिर उभारले. एकसंध काळ्या दगडातून घडवलेली डाव्या सोंडेची विशाल मूर्ती, गर्भगृहाची मत्स्याकार रचना आणि स्थापत्यकलेचा अप्रतिम वैभव या मंदिराला विशेष बनवते. यानंतर आम्ही काशी विश्वेश्वर मंदिराला भेट दिली. हे मंदिर वाईतील एक ऐतिहासिक आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेल्या या मंदिरात भगवान शंकराची पिंड आहे, ज्यामुळे या ठिकाणाला दक्षिण काशी असे मानले जाते. मंदिराचा परिसर अत्यंत शांत असून पुरातन स्थापत्यकलेचा उत्तम नमुना येथे पाहायला मिळतो. कळसावरची रेखीव नक्षीकाम आणि मंदिराभोवतीची सुंदर निसर्ग वातावरणाला अधिकच पवित्र बनवतो. वाईला मंदिरांचे गाव म्हणतात. या मंदिरांना भेट देऊन वाईच्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारशाचा अनुभव घेतल्यासारखे वाटते.
आता आपले गणपतीचे दर्शन झालेले आहे आणि आता आपण पुढे चाललेलो आहे.
वाईहून पुढे आम्ही पाचगणीच्या दिशेने पसरणी घाटातून प्रवास केला. घाटातून दिसणारे हिरवेगार डोंगर आणि निसर्गाचा मनमोहक अनुभव यामुळे हा प्रवास अविस्मरणीय ठरला.
आपण 3:30 वाजता मॅप्रो गार्डनला पोचलो आहे. इकडं मॅप्रो गार्डन आहे, हे समोर दिसतंय ते. आपण मॅप्रो गार्डनला पोचलो आहे आणि हे माझ्या पाठीमागं आहे ते फ्री पार्किंग आहे. म्हणजे मॅप्रो गार्डनच्या अलीकडे एक 200-300 मीटरवर हे फ्री पार्किंग आहे. खूप गाड्या लागलेत पाठीमागं.
मॅप्रो गार्डन हे पाचगणीपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि महाबळेश्वर पाचगणी रोडवर वसलेले आहे. 1959मध्ये स्थापित झालेले मॅप्रो गार्डन म्हणजेच निसर्गाच्या सानिध्यात स्ट्रॉबेरी उत्पादनांपासून ते चमचमीत खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्याचे एक परिपूर्ण ठिकाण. या ठिकाणचे मालक किशोर वरा आहेत आणि खास गोष्ट म्हणजे येथे कोणतीही एंट्री फी नाही. मॅप्रो गार्डनची वैशिष्ट्य असं आहे की ते सकाळी 8 ते सायंकाळी 8पर्यंत आपण इथं भेट देऊ शकतो. मॅप्रो गार्डनमध्ये एक सुंदर गार्डनसुद्धा आहे, जिथं चॉकलेट फॅक्टरी आहे आणि फोटोसाठी अनेक क्रिएटिव्ह स्पॉट्स आहेत. येथे असलेल्या छोट्याशा झऱ्यात वेगवेगळ्या रंगाचे मासे पाहायला मिळतात, जे लहान मुलांसाठी खास आकर्षण आहेत.
ज्यूस आहे काय?
हां, हे धर.
ज्यूस आहे. दिलाय तुम्हाला एक किडा आहे.
किडा आहे. धर केसर. मॅडम कुकी देव.
खाद्यपदार्थ आणि याच्याबद्दल मॅप्रो गार्डनमध्ये रेस्टॉरंट आहे, जिथं स्ट्रॉबेरीपासून बनलेले वेगवेगळे पदार्थ, मॉकटेल्स, सँडविच, पिझ्झा, पास्ता आणि आईस्क्रीम मिळते. इथल्या खास जेली, सरबत, चॉकलेट्स आणि ज्यूस नक्कीच ट्राय करावेत. इथं फोटोग्राफीसाठी मॅप्रो गार्डनमध्ये खूप चांगल्या चांगली ठिकाणं आहेत, म्हणजे जागोजागी असं तयार केलेले क्रिएटिव्ह सेटअप आहेत. आम्ही इथं खूप फोटो काढले आणि निसर्गाच्या गारव्याचा अनुभव घेतला. जर तुम्ही कधी महाबळेश्वर किंवा पाचगणीला जाण्याचा प्लॅन करत असाल तर मॅप्रो गार्डनला नक्की भेट द्यावी असं मला वाटतं.
आता आम्ही मॅप्रो गार्डनमधून रिटर्न चाललो आहे. So bye bye मॅप्रो गार्डन. गाडी आपली इकडं लावली त्या बाजूला, तर आपण आता तिकडं चालत जाऊया.
आता आपण पाचगणीतील प्रसिद्ध सिडनी पॉईंटला भेट देणार आहोत. पाचगणी बसस्थानकापासून हा पॉईंट फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. हे ठिकाण निसर्गप्रेमी तसेच फोटोग्राफर्सना नेहमीच आकर्षित करत असते.
आणि आम्ही सनसेट पॉईंटला पोचलो आहे. आपल्याला इथं समोर सनसेट होताना दिसतोय सिडनी पॉईंटला.
आपल्याला धोम धरण, बलकवडी धरण आणि वाहणारी कृष्णा नदी याचे विलोभनीय दृश्य अनुभवता येते. कृष्णा खोऱ्यातील हिरवाई, पाचगणी टेबलटॉप आणि मांदनदेव टेकडीचं सुंदर दर्शन इथून घेतलं जातं. ज्वालामुखीच्या पठाराने वेढलेल्या या ठिकाणावरून सायंकाळच्या सूर्यास्ताचा सोनेरी प्रकाश व्हॅलीवर पडताना पाहणे अद्भुत अनुभव आहे. हा पॉईंट फोटोग्राफीसाठी एक उत्तम ठिकाण आहे. विशेषतः लग्नाच्या फोटोग्राफीसाठी हे ठिकाण लोकप्रिय आहे. तुम्ही इथे सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळेत आलात तर निसर्गाच्या अद्भुत प्रकाशात सुंदर फोटो टिपू शकता. आम्ही इथे भरपूर फोटो काढले.
हा जो सिडनी पॉईंटचा झुलता पूल आहे तो आपण पाहू शकता की इथं बंद केला आहे बघा. तर आपण पाहू शकता की मागे पॅराग्लायडिंग चाललेलं आहे. हे जे उडताना दिसतंय ब्ल्यू कलरचं, that is paragliding.
जर तुम्ही पाचगणीला ट्रिप प्लॅन करत असाल तर सिडनी पॉईंटला नक्की भेट द्या. निसर्गरम्य व्हॅली, शांतता आणि सुंदर दृश्य तुमचा दिवस खास बनवेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.